संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न होता की Bigg Boss marathi कधी सुरू होणार, पण Bigg Boss marathi तर सुरू झालं, पण त्याच्या जागेवर आता नऊ वाजता जो टायमिंग आपला ठरलेला आहे ना बिग बॉसचा डेलीचा, त्यामुळे दोन सिरियल्स आपल्याला बंद होताना दिसणार आहेत आणि त्या सिरियल कुठल्या आहेत त्याचबद्दल आपण आज बोलणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब ही खूप जास्त मोटिवेट करत असतं. आणि आता आपलं बिग बॉस चालूच होणार आहे अठ्ठावीस जुलैपासून रात्री नऊ वाजता, तर तेव्हापासून रोज आपले व्हिडिओज येणार आहेत, सगळे रिव्ह्यूज आपण करणार आहोत, जे काय घडतंय लाईव्ह फीडमध्ये ते देखील तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहोत. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता मुद्द्याकडे वळूया आणि मुद्दा असा आहे की बिग बॉस मराठीसाठी दोन सिरियल बंद होत आहेत. त्यातली पहिली सिरियल आहे Rama Raghav आणि दुसरी सिरियल आहे Pirticha Wanva Uri Petla. ह्या ज्या दोन सिरियल्स आहेत ना, या Bigg Boss marathi पाच मुळे बंद होत आहेत. त्याच्या मागचं कारण असं आहे की त्यांचा टायमिंग स्लॉट हा सेम होत होता आणि ह्याची कन्फर्मेशन आपल्याला कुठं मिळाली आहे, तर कन्फर्मेशन ह्याच्यामध्ये जे ॲक्टर्स काम करत होते, मेन ॲक्टर्स, हिरो हिरोईन्स, या दोन्ही सिरियल्सच्या हिरो हिरोईन्सने तिकडे आपल्याला Instagramवर एक फोटो टाकलेला आहे. त्या फोटोमध्ये स्पष्टपणे त्यांनी लिहिलेलं आहे की शेवटचे काही दिवस आहेत आपले आता आणि त्या शेवटच्या दिवसांमध्ये आपली शूटिंग चालू आहे, हेच तिकडे सांगायचा प्रयत्न त्यांनी केला. त्याचा अर्थ की यंदा बिग बॉससाठी दोन सिरियल्स बंद होत आहेत आणि ह्या सिरियल्सचे जे प्रेक्षक आहेत त्यांना थोडीशी नाराजी काय पत्करावी लागणार आहे, कारण की त्यांच्या आवडीची सिरियल बंद होणार आहे आणि बिग बॉस प्रेमी जे आहेत त्यांचं बिग बॉस सुरू होत आहे. म्हणजे असं एकदम असं काय होतात काय एकदम वेगळंच सिच्युएशन इथं क्रिएट झालेले आहेत. तुमचं काय मत आहे, ह्या सिरियल बंद झाल्यात त्याच्यावर तुमचं मत काय, बिग बॉस येतंय त्याच्यावर तुमचं मत काय, नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.